आज आहे गौरी आवाहन, म्हणजेच गौरी येणार, तर आम्ही सगळ्यांनी आवरलं आहे लवकर उठून. थोडी जेवणाची पण तयारी केली. आज भाकरी आणि पालेभाजीचा नैवेद्य असतो गौरीला आणि आळूवडी पण करणार आहे. थोडं आवरलं आहे आणि आता पूजा करून घेतो आम्ही. गौरी आणणार आहे आधी.
ही आपली बायको, तिला ॲटलिस्ट मिळालेला आहे कंगवा,
काय मिळालं?
जो डेटॉलनं धुतलेला होता.
नाही मिळाला.
आणि
ती कुठे आहे हो? फोटो काय?
आज आहे गौरी आवाहन, म्हणजेच गौरी येणार, तर आम्ही सगळ्यांनी आवरलंय लवकर उठून. थोडी जेवणाची पण तयारी केली. आज भाकरी आणि पालेभाजीचा नैवेद्य असतो गौरीला आणि आळूवडी पण करणार आहे. थोडं आवरलंय आणि आता पूजा करून घेतो आम्ही. गौरी आणणार आहे आधी.
ही आपली बायको, तिला ॲटलिस्ट मिळालेला आहे कंगवा,
काय मिळाला?
जो डेटॉलनं धुतलेला होता.
नाही मिळाला.
आणि
ती कुठे आहे हो? फोटो काय?
अगं तुम्हाला गजरे आणलेले ना आंबाडा घालायला.
अगं तू घाई घाई केली, आता बेसिक नटून आला.
ठीक आहे, मग नंतर नंतर.
त्याच्यावर पण असे घालू शकता ना असे.
मला कसं करायचं होतं पण
त्यांनी जास्त ते लावले. दोन्ही पण काढा. काढलेत घरी.
गौरीचं घ्यायचं ना.
मग घ्यायला सलमान यायला लागलाय वरून. ग्लो ग्लो. सलमानला पण घेऊया काय? सलमानला
पण ठीक आहे, तुझ्या
मला वाटलं विपुल दादा कसं काय आलाय.
गाडी किधर है गाडी?
शिल्पा.
ये अद्वैत नाही.
अद्वैता नाही येऊ शकत.
कोणी ताळे लावलं?
तू आधी पूजा करून नंतर बस.
गप्पच. ओ जरासच.
हे आता गौरीचं म्हणजे तेरड्याचं झाड आहे, ते आम्ही तांब्यामध्ये त्याची पूजा केली आहे. आणि हे पाण्याच्या ठिकाणाहून आणतात, म्हणजेच गावाकडं कसं नदी ओढा असतोय, पाणी असेल तिथून. पण इथं आता पाणी नाही आहे, तर आम्ही नळाची पूजा करतोय. तर तिथून गौरी नेणार आहे घरी, म्हणजेच ते तेरड्याचं झाड आणि त्याची पूजा करणार आहे, गौरी आवाहन.
मॅडम थोडं
No flash.
No flushed, no flushed please.
झालं ते करायचं.
हे
म्हणजे ही जॉईंट वाली साडी आहे.
घागरा आहे.
म्हणजे पूर्ण आलीच नाही साडी.
ए शांत.
माझा हात खूप.
अगं सरक म्हणते मी तुला, पकड नाही म्हणत.
दिवाळीचा फोटो आहे हे?
येणच झाली आहे काय?
अरे तीन तीन कॅमेरे आले.
हा.
कळालं तीन तीन. चल करते वरती गेल्यानंतर मी.
कोण आहे ये सेलिब्रिटी? हा, ही इन्फ्लुएन्सर कोणाला कोणी बोलवली?
No flash door.
No flash, no flash. आपण दोघी सेम, पण सेम कलरचं नाही.
बोलायला
कलर कलर.
कुठे गेले?
हराम करून इतका पाडणार सगळं, म्हणजे तिला बरं वाटणार.
एवढ्या झाली.
गंगे च यमुने चैव गोदावरी सरस्वती नर्मदा सिंधु कावेरी जलेस्मिन् सन्निधिं कुरु. पकडणार आहे. गोदावरी
गौरीसाठी आलेली.
हे घे, पाणी तोंडात धरायचं, प्यायचं नाही. आणि नंतर वर गेल्यावर तू हे करायचं, मागं वळून बघायचं ना. पिलस पकडलं ना? चला वाजवतो. गौर आली गौर. पण हे बघ.
किम जोंग.
वर पण एक कॅमेरा आहे.
गौर आली गौर.
किम जॉनच्या पावलाने.
गौर आली गौर.
खास साऊथ कोरियामधून.
पावलाने.
फोटो पण काढा त्यांनी.
थांबा थांबा हे यार.
आली गौराई.
थांब थांबा, फोटो मी काढतो.
इकडे बघ.
रुडू जुडूच्या पाखरा.
नाही.
अरे, असं काय एकदम माझ्या अंगावर आल्यासारखं हे झालं. प्रो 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 लेवल.
तोंडात पाणी आहे, हसू नका तिला.
शिल्पाताई इकडं. अरे यार, झाकली गेली सगळी गौरी झाकली.
तिच्या तोंडात पाणी आहे, कोणी हसू नका.
चला थांबा आता. हॅलो.
प्रियंका, हळदी कुंकवाचं देत आहेत.
काय?
गौर नाही का?
कुठून करणार आहेस?
एक नाव ठेवा तिकडं.
नहीं नहीं, तो प्रवीण भाई ने आपला आज एक
आली गौरा.
असू दे, असू दे.
मागे जा ह्याच्यावर नको.
अगं एवढीशा जागेत मावत नाहीये.
अगं
मला वर चढ.
दोघींच्या घाल पाहिजे असलं तर.
अगं आली गौर आली किती छान आहे. आली गौरा. सलमान यायला लागलाय वरून. थांब जरा थांब.
तिकडे राखी.
हाँ,
पुढे ढकल. किती छान वाटतंय गाणं.
सामान का ना बैनर 50-50 रखा है।
सलमान सलमान
हाँ,
आता पावला पाऊल या हा.
घेतलं की सलमान.
गौर आली गौर म्हण.
आणि म्हण गौराली गौर म्हण.
गौर आली गौर.
कशाच्या
कशाच्या
हिरा
पावलाने
पायाने गौर,
मोत्यांच्या पावलानी.
गौर आली गौर?
मी बोलणार ते. गौर आली गौर.
कशाच्या पायाने?
कशाच्या पावलाने?
देवाला हिरा
कोणतं कोणतं पाऊल?
तिला लाव सगळं
मोत्यांच्या.
हिरा मोत्यांच्या पावलाने.
ते पण दाखव.
गौर आली गौर.
कशाच्या पावलाने? भाजी भाकरीच्या.
भाजी भाकरीच्या पावलाने. गौर आली गौर. बोला ना काहीतरी. कशाच्या पावलाने?
कशाच्या पावलाने?
हिऱ्या मोत्यांच्या पावलाने.
अन्नधान्य. अन्नधान्य.
अन्नधान्याच्या पावलाने. गौर आली गौर.
ए फुगडी घालूया. कशाच्या पावलाने?
इथं सोन्याचं
सोन्या रुपयाच्या.
सोन्या रुपयाच्या पावलाने.
आई तू बसायला.
ती पण
गौर आली गौर.
कशाच्या पावलाने?
सोन्या.
अन्नधान्याच्या.
बरं, अन्नधान्याच्या पावलाने. भूक लागली वाटतं. अशी का लागली?
अरे हे तर हवा
पुढे काय?
घालून ठेवा थोडेफार, थोडेच घाला, जास्त नका. घालीन लोटांवर.
आरती तिथे लावायला दुसऱ्या घेता येईल निरंजनमध्ये. तिथेच आहे.
इथे का? भारी होते माझ्या पण आहे.
आणून झालेली गौरी आता आम्ही पूजा करतोय. वस्त्र, हळदी कुंकू, अक्षता आणि काकडी आणि साखर खोबऱ्याचा नैवेद्य दाखवून आणि नंतर आरती बोलणार आहे देवीची आणि गणपतीची सगळे मिळून.
मुग्धा ते वरती निरंजन
मुंबई सोडू.
हे घे.
मी बांधले तसं बांध. तुझं लावून मला केस युपीच.
पाया पडलेलं मागच्या वेळचा एक व्हिडिओ फोटो आहे बघा, आठवण केली तुम्हाला. सेट करायला लागतंय.
अच्छा.
थांबा, काय पडतं आम्ही.
अरे.
तुम्ही कुठं पडायला लागलाय? मी पण व्हिडिओ मागच्या वेळी. सवास नाही म्हणून तांदूळ घेत अक्षता नाही.
क्या किया?
हा, मागून मागून.
काय चेंज करणार जागा तर नाही काय करते.
काढलास ना?
आता इथलं तर वेळ केर काढायचं ते आता हे
ते मी स्टेटसला लावणार आहे. पाया पडले ना, मग मी तुमचं लावते. त्या पण पडले.
झालेली आहे पूजा करून आता मी करते आळूवडी. थोडी तयारी करून ठेवलेली भाजी करायची आहे. शिल्पाताई भाकरी करणार आहेत आणि गोड, आणि मग नंतर आम्ही नैवेद्य दाखवून जेवणार आहे. कसा वाटला व्हिडिओ तुम्हाला नक्की सांगा. गौरी आवाहन आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.